नमस्कार मित्रांनो, मी doctor Tushar Mhapankar, E N T surgeon. सर्दी ही प्रत्येकाला होतेच. तर त्या सर्दीमध्ये कसं असतं की कॉमन कोल्ड नावाचा एक ॲक्च्युली अतिशय कॉमन प्रकार असतो, त्याला आपण कॉमन कोल्डच म्हणतो. त्याला आपण कॉमन का म्हणतात? कारण की ती सर्दी आपल्या आयुष्यात बऱ्याच वेळा येऊन गेलेली असते आणि त्याचप्रमाणे ही खूप जणांना होते, वाईड स्प्रे आपण आपण त्याला म्हणतो, तर म्हणून त्याला कॉमन कोल्ड असं म्हणतात. आलं लक्षात? तर हे जे कॉमन कोल्ड असतं तर हे का होतं? खरं म्हणजे आपण ज्या वातावरणात राहतो तर त्या वातावरणात व्हायरसेस खूप असतात आणि ते व्हायरसेस ऑलमोस्ट जवळजवळ का दोनशे टाईपचे व्हायरसेस आहेत. तर ते नाकामध्ये गेले की नाकाच्या आतल्या त्वचेला ते इन्फेक्ट करतात, त्यामुळे आपल्याला का नाकात खाज येणं, पाणी वाहणं नाकातनं थोडंफार, नाक स्टफी होणं, बंद होणं, का डोळे जरा चुरचुरणं, घसा चुरचुरणं वगैरे वगैरे होतं. काय काय वेळप्रसंगी आपल्याला थोडंफार अंग दुखूही शकतं, त्याला आपण कॉमन कोल्ड असं म्हणतात. आणि हे जनरली you know rhino व्हायरसमुळे होतात. काय जनरली का एक पन्नास टक्के जे असतात हे कॉमन कोल्ड, ते ॲक्च्युली रायनो व्हायरस नावाचा एक प्रकारचा प्रकार असतो व्हायरसेसचा, का त्याच्यामुळे व्हायची शक्यता असते. आता काय असतं काय की ही जी सर्दी असते कॉमन कोल्ड, तर ते आपण त्याला पडसंसुद्धा म्हणतो. तर ती ॲक्च्युली एक सात ते आठ दिवसामध्ये का ती आपणच बरी होते. त्या आधी का सुरुवातीला थोडी असते, मग थोडी वाढते आणि मग हळूहळू हळू ती ती पूर्ण सेटल होते. त्या सर्दीमध्ये अँटीबायोटिक वगैरे घ्यायची काहीही गरज नसते. जर समजा आपल्याला काही अंग दुखत असेल का एखादी का पॅरासिटामॉल वगैरे काहीतरी गोळी घेतली तर ते ॲक्च्युली बरं होतं. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची की त्या स त्या सर्दीमध्ये जर समजा ताप चिकार येत असेल किंवा का धाप लागत असेल किंवा मग ताप येऊन गेला आणि परत एखादा साधारणतः आपल्या एकशे एक वगैरे ताप आला किंवा त्याच्याहून जास्त ताप आला, सिव्हिअर थ्रोट पेन होतं आहे, घसा खूपच दुखतोय, काहीच गिळवत नाही आहे, तर मात्र का त्या परिस्थितीमध्ये डॉक्टर्सना दाखवून तुम्ही तपासून घेणं इष्ट. दुसऱ्या प्रकारची सर्दी म्हणजे ॲलर्जिक सर्दी. ते म्हणजे काय काय असतं की आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणात बऱ्याच प्रमाणात का दूषित कण आढळतात. का दूषित कण म्हणजे काय, का धुळीचे कण, परागकण, फंगसचे कण वगैरे वगैरे खूप उडत असतात. विशेषतः आपल्या इथे भारतामध्ये ज्या काही मेट्रोज आहेत, ज्या काही सिटीज आहेत, शहरं आहेत मोठमोठे, का त्याच्यामध्ये का पोल्युशन किंवा का प्रदूषणाचं का प्रमाण हे सर्वाधिक असतं. आता काय होतं की हे जे कण असतात सगळे हवेतले, तर ते हवेतले कण सगळे आपण का you know नाकावारते का आतमध्ये घेतो. नाकाच्या आतमध्ये एक प्रकारची वेगळी त्वचा असते, त्याला आपण म्युकस मेम्ब्रेन म्हणतो. ती ॲक्च्युली पातळ आणि अशी का बुळबुळीत त्वचा असते. तर you know त्या त्वचेला हे सगळे कण चिकटले की ती मग सुजते आणि मग त्याच्यापासून पाणी येतं. आता काय होतं का की ज्या लोकांना ॲलर्जी असते, आलं लक्षात, त्यांची ही त्वचा आपल्या इतरांपेक्षा पाच पटीने सुजते, चार पटीने, पाच पटीने. तर त्यांना you know नाकात ते कण गेले की अचानक थडाथड शिंका चिकार येणं, पाणी वाहणं कंटिन्युअस, नाक चोकअप होणं वगैरे वगैरे त्यांना त्रास होतो. की स्पेशली सकाळी उठल्या उठल्या नंतर मग You know बाथरूममधनं बाहेर आला आंघोळ करून किंवा जर समजा कोणीतरी झाडलोट करते आणि समजा कधी धूळ नाकामध्ये गेली तर मात्र हा त्रास त्यांना व्हायची शक्यता असते. आलं लक्षात? त्याला आपण ॲलर्जिक कोल्ड म्हणतो. ह्याच्यामध्ये काय करायचं लक्षात ठेवा, शक्यतो बाहेर जाताना मास्क वापरा. मास्क म्हणजे सर्जिकल मास्क, तो तुम्ही वापरायचा. तर दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याची वाफ तुम्ही कधीही घेऊ नये या टाईपच्या सर्दीमध्ये. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे. लोक काय करतात, सर्दी झाली की पाण्याची वाफ घेतात. या सर्दीमध्ये पाण्याची वाफ अजिबात घेऊ नये. ह्याचं कारण तुमची आतली त्वचा असते का ते ऑलरेडी सेन्सिटिव्ह असते आणि मग त्यात काय होतं की हा त्यात तुम्ही का पाण्याची वाफ घेतली गरम गरम विक्स वगैरे काहीतरी घालून की तो हा की ती तुम्ही का ती स्किन तुमची आतली आहे त्वचा ते तुम्ही आणखी सुजवताय. आलं लक्षात? त्यामुळे पाण्याची वाफ घेणं अगदी निषिद्ध. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इस्पेशली हिवाळ्यात. हिवाळ्यात काय असतं, हिवाळ्यात ना मॉइश्चर खूप असतं, बाष्प खूप असतं हवेमध्ये. तर त्या बाष्पाला हे सगळे जे कण असतात का पॉल्युटेड पार्टिकल्स, तर ते आदल्या दिवशीचे संध्याकाळचे कण, नंतर मग हे जे असतात कण रात्रीचे कण का ते सगळे त्या ह्याला का बाष्पाला चिकटतात आणि मग ते बाष्प जे असतं ते जरा हेवी होतं, जड होतं आणि मग का ते सगळं का धुक्याच्या रूपाने खाली येतं, इस्पेशली सकाळी. तर म्हणून अर्ली मॉर्निंग इस्पेशली हिवाळ्यामध्ये मेट्रोसमध्ये म्हणजे जिथे का प्रदूषण आहे तिकडे फिरायला जाऊ नका या लोकांनी अर्ली मॉर्निंग. का हां आम्ही उन्हं आली की मग फिरायला जाऊ शकता एक आ आठ साडेआठ वाजता वगैरे, परंतु you know not to go early in the morning. आलं लक्षात? ते दुसरं. आता तिसरं महत्त्वाचं म्हणजे जरा काय सर्दी झाली की हे खाऊ नको ते खाऊ नको वगैरे वगैरे लोकं सांगतात. पहिलं म्हणजे काय, you know citrus food. Citrus food म्हणजे काय येतं, ह्याच्यामध्ये लिंबू, संत्र, पायनॅपल, ग्रेप्स वगैरे वगैरे त्याच्यामध्ये मोडतात. तर हे हा की बाबा रे का लिंबाला हात नको, संत्र्याला हात नको, सर्दी होईल वगैरे वगैरे. परंतु मी तुम्हाला सांगतो ही सगळी आहेत ना फळं, तर त्या फळामध्ये you know citric acid न असतं किंवा त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं. व्हिटॅमिन सी ॲक्च्युली हे ते आपल्या आरोग्याला अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते एक इम्युन बूस्टर आहे, म्हणजे आपली रोगप्रतिकारक शक्ती असते तर ते वाढवतं. आलं लक्षात? जस आणि फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची त्याच्यामध्ये की बाबा you know या सगळ्या फळांमध्ये काय ॲसिड असतं, म्हणजे आपण जसं म्हणतो ते you know direct खायचा प्रयत्न केला, खूप काही काही लोकांच्या इथे घशाला काय ॲसिडमुळे खवखवतं, कळलं तुम्हाला? ॲसिडमुळे ते खवखवतं. त्याच्यामुळे त्या लोकांनी काय करायचं, थोडंसं you know fruit mix करायचे कोणती कोणती, कारण त्यामध्ये की ॲपल मिक्स करा, बेरीज मिक्स करा आणि तुम्ही खाऊ शकता. त्याच्यानंतर कसं असतं की नॉन ॲसिडिक काही जी फळं आहेत हा ज्यामध्ये व्हिटॅमिन सी आपल्याला मुबलक मिळतं ते म्हणजे apple, berries, you know raspberries, blueberries वगैरे वगैरे. मग किवीज, किवीजमध्ये व्हिटॅमिन सी असतं का फायबरसुद्धा असतात, पायनॅपल का अननस वगैरे वगैरे, इवन का पपायामध्ये सुद्धा.
You know या फळांमध्ये व्हिटॅमिन सी तर असतंच या सगळ्या फळांमध्ये, म्हणजे आता मी तुम्हाला सांगितलं त्या सिट्रस फळामध्ये, प्लस ते आपल्याला हायड्रेट करतं. हायड्रेट म्हणजे आपल्याला पाण्याची आपली जी काही हे असते कमतरता असते ती पण ते का भरून काढते. फक्त ॲसिडकडे लक्ष ठेवा, एवढंच गोष्ट त्यांचे. जर तुम्हाला काही इथे असेल का झोंबत असेल ते फळं खाल्ल्यानंतर तर मात्र तुम्ही आरामात खा. आता एस्पेशली लिंबू, बरेच लोक काय करतात लिंबू डायरेक्ट तोंडात पितात वगैरे, तर ते असं करू नका, कारण त्याच्यातल्या त्या ॲसिडने घसा खवखवतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्याला सर्दी नाकातली असते ती ॲक्च्युली हवेमार्फत येते. आपण जे हे घेतो का प्रदूषणाची, आणि आपण जे खाऊन जे होतं ना काय त्रास हो आपल्याला, ते ॲक्च्युली इथे त्रास होतो घशाला. खाल्ल्यामुळे का नाकाला प्रॉब्लेम होत नाही, इथे त्रास होतो. बरोबर? हे म्हणजे दोन मुख्यत्वे फरक आहेत. एक काय करतात की लेमन वॉटर का जे लोक घेतात त्यामध्ये एक फरक असा करू शकता तुम्ही, जर तुमचा तुम्हाला लिंबाच्या पाण्याचा काय त्रास होत असेल तर पाणी थोडंसं गरम करा, ल्युकवॉर्म म्हणतो ना आपण, थोडंसं, आणि त्यात तुम्ही मग लिंबू पिळून का ते तुम्ही पिऊ शकता, त्याने तुम्हाला घशाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. का आता ऑरेंजेस, ऑरेंजेसमध्ये काय संत्री, संत्र्यामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक असतं, फक्त त्याचा थंड ज्यूस घेऊ नका, एवढंच लवकर लक्षात ठेवा. पूर्ण फळ खा ऑरेंज, कारण काय होतं त्या पूर्ण फळामध्ये का फायबरसुद्धा असतात, ते आपल्याला अतिशय उत्तम असतात. नंतर पायनॅपल, पायनॅपलमध्ये ॲक्च्युली ब्रोमोलिन नावाचा एक अतिशय उत्तम घटक असतो. ते ब्रोमोलिनमुळे आपल्या शरीरातली सूज कमी होते. ब्रोमोलिन हे ॲक्च्युली एक प्रकारचं एन्झाईम आहे, तर त्यामुळे आपल्या शरीराच्या आतमध्ये जी काही सूज आलेली असते तर ती सगळी सूज ती ती ओसरते ह्याने. फक्त काय करा की you know pineapple थंडगार खाऊ नका आणि त्याच्यात लहान लहान पीसेस करून खा. आलं लक्षात? केळी, अरे बापरे, लोकांनी तर केळ्याला इतकं बदनाम केलं आहे की बाबा ते बिचारं केळं इतकं छान फळ आहे ते, परंतु नाही, केळी खाल्ली सर्दी झाली. केळ्यामध्ये पोटॅशियम असतं, ते आपल्या हार्टला चांगलं आहे, ब्लड प्रेशर मेंटेन करायला चांगलं असतं. केळी आपले का पचायला अतिशय उत्तम असतात. केळ्याने आपल्याला आपली एनर्जी मिळते ना, इन्स्टंट एनर्जी म्हणतो ना आपण, ती मिळते. केळ्यामध्ये कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, व्हिटॅमिन सी असतं, सगळं असतं. कारण केळ्यामध्ये फॅट नसतं, हे लक्षात ठेवा. केळ्यामध्ये फॅट अजिबात नसतं, आलं लक्षात नाही, म्हणून केळी ही अतिशय उत्तम. आता मी दह्याकडे वळणार आहे. लोकं म्हणतात की दही खाऊ नको, सर्दी झाली दही खाऊ नको. नाही, असं नाही आहे. दही म्हणजे काय, तर दही म्हणजे आपण जेव्हा आपलं दूध असतो का दुधामध्ये आपण जेव्हा विरजण घालतो, विरजण म्हणजे काय, एक प्रकारचे लॅक्टोबॅसिलस नावाचे एक प्रकारचे काय जंतू असतात, ते ॲक्च्युली चांगले जंतू आपण त्यांना म्हणतो का गुड बॅक्टेरियाज, ते आपण त्याच्यामध्ये घालतो म्हणजे विरजण. ते घातल्यानंतर का त्या दुधामध्ये केसिन नावाचं एक प्रकारचं प्रोटीन असतं, तर आता मग ते प्रोटीन घट्ट होतं, कोॲग्युलेट होतं आणि मग त्याच्यापासून दही तयार होतं. आलं लक्षात? तर हे असं होममेड दही, तर ते आपल्याला होममेड दहीमध्ये आपल्याला ह्याच्यामध्ये लॅक्टोबॅसिलस खूप प्रमाणात आढळतात आणि ते आणि मग ते हे असतं लॅक्टोबॅसिलस, ते याच्यानं झपाट्याने वाढतात. म्हणून हे जे दही असतं होममेड दही, कारण आपण जे घरी बनवतो, तर ते जर तुम्ही एक दोन दिवस ठेवलं तर ते लगेच ते आंबट जास्त होतं. याचं कारण हा की आतलं लॅक्टोबॅसिलस असतं ते वाढल्यामुळे त्यातलं लॅक्टिक ॲसिडचं जे प्रमाण असतं ते वाढतं. लॅक्टोबॅसिलस आपल्या शरीराला व्हिटॅमिन बी ट्वेल्व पुरवतो, त्यामुळे ते अतिशय चांगलं आहे. दह्यामध्ये प्रोटीन्स असतात, कॅल्शियम असतं. फक्त एकच आहे की दही थंड खाऊ नका. आणि एक गोष्ट आहे की दही का दुधापेक्षा पचायला हलकं असतं. आलं लक्षात? आता काय करतात, बरेच लोकांना पॅक दही वापरतात, बाजारामध्ये पॅक दही मिळतात. आता कसं असतं की ते जे दही असतं ना पॅक दही, ते ॲक्च्युली असंच घट्ट राहतं, दहा पंधरा दिवस त्याला काही होत नाही. याचं कारण असं की ते जे दही असतं तर ते ॲक्च्युली दूध आधी का पाश्चराईज केलेलं असतं. का पाश्चराईज म्हणजे काय, you know Louis Pasteur नावाचा एक हा होता शास्त्रज्ञ थोर, तर त्याने काय केलं, त्याने हे जे असतं दूध ते त्याने एकदम सेवन्टी का टू सेवन्टी फाय डिग्रीजला ते ते तापवलं, पूर्ण उकळवलं नाही, ते फक्त एवढं तापवलं आणि ते त्यांनी लगेच का थंड, अचानक थंड केलं. त्यामुळे काय होतं की त्याच्यामुळे ते असं तापवलं एक सत्तर डिग्रीपर्यंत आणि ते अचानक थंड केलं तर त्याच्यामध्ये जे काही बॅक्टेरिया असतात, harmful bacteria, whatever bacteria, ते सगळे मरतात. त्याच्यामुळे ते भ ते दूध असतं ते दूध अगदी काही निर्जंतुक होतं. त्याच्यामुळे ते दूध वापरलं जातं, त्याला आपण पाश्चरायझेशन म्हणतो. तर ते पाश्चराईज करतात पहिल्यांदा दूध, त्याच्यानंतर त्याचं दही तयार करतात, असं असतं. पण आता काय होतं का ते पाश्चराईज केल्यामुळे त्यातले जे लॅक्टोबॅसिलसचं जे कंटेंट असतं तर ते पण हे होतं ना, कमी होतं ना त्याचं. आलं लक्षात? का जे आपल्याला अतिशय महत्त्वाचं आहे असतात, पण ते खूप कमी प्रमाणात असतात ॲज कम्पेअर्ड टू होममेड. कळलं तुम्हाला? त्याच्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की होममेड दही हे सगळ्यात चांगलं. आलं लक्षात? ॲक्च्युली कसं असतं की you know pack दह्यामुळे आपल्याला ॲब्सोल्युटली you know infection होत नाही, काही होत नाही, कारण ते ऑलरेडी निर्जंतुक केलेलं असतं. त्याच्यामध्ये ते लोक बऱ्याच वेळा व्हिटॅमिन ए घालतात, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन डी पण त्याच्यामध्ये ॲड केलेलं असतं. परंतु आप आपल्या होममेड दह्यामध्ये मात्र लॅक्टोबॅसिलसचं प्रमाण जास्त असतं, हे लक्षात ठेवा. म्हणून आपलं होममेड दही नेहमीच चांगलं. आणि तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो मित्रांनो, ट्राय करा, आपल्या घरी दूध आणून आपण स्वतः डेअरीमधनं थोडं विरजण घ्या, आतमध्ये घाला, त्याचं दही बनवा. ते दही बनल्यानंतर बघा ते कसं छानपैकी लागतंय, त्याची चव चाखा. मग त्या दह्यापासून ताक करा, काय घुसळून त्याचं ताक करायचं. ताक केलं की त्याचं का लोणी करू शकता का, हां लोणी येतं त्याच्यानंतर, का ते लोणी कढवून तुम्ही लोणकडं तूपसुद्धा घरात करू शकता. अहो हे सगळं करून का आपण केलेलं दही, ताक का लोणी किंवा तूप खायला इतकी मजा येते ना, अतिशय <laughs> अशी मजा ना का म्हणजे बाकीच्या ह्याच्यात नाही आहे. आलं लक्षात? तर ट्राय करा. ओके. का आजच्या व्हिडिओचं एकच हे होतं की का फळामुळे सर्दी होत नाही, दह्यामुळे सर्दी होत नाही. कळलं? धन्यवाद. Take care.